देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. खेडी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. त्रैगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिनले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करुणी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा.
आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून आणि त्यांचा कृपा आशीर्वाद घेऊन आता आपण प्रबोधनाला सुरुवात करू. आता आजचं प्रबोधन आहे श्रद्धा आणि नामस्मरण. श्रद्धेला महत्व आहे का नामस्मरणाला महत्व? एक माता भगिनी असते, एक कथा सांगणार आहे, बोधकथा आहे ती. तर तिची खूप इच्छा असते आपण पूजा करावी, सेवा करावी देवाची, देवळात जावं, पण वेळ होत नसतो, कारण बायकांना खूप घरात काम असतात. इच्छा असून सुद्धा आपल्याला काही काही करता येत नाही. मग शेवटी कुठे येतो आपण? नामस्मरणावर येतो. मग ती काय करायची, होत नाही आपल्याला, घरातली कर्तव्य सांभाळली पाहिजे, म्हणून ती फक्त नामस्मरण करत असते, श्री स्वामी समर्थ बस. ह्याच्यानंतर काहीही ती करत नाही, कारण होतच नसतं तिला, पण नाव जे घ्यायची ती श्रद्धेने घेत असते.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ करत ती स्वयंपाक करत असते. एवढ्यात अंगणामधून जोरात मोठ्यांदा असा आवाज येतो, कोणीतरी पडल्याचा आवाज. ऐकल्याबरोबर तिच्या छातीत जसं होतं तशीच स्वयंपाक तसाच टाकते, गॅस बंद करते आणि पळत पळत अंगणात जाते. बघते तर तिचा सात ते आठ वर्षाचा मुलगा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला असतो, पूर्ण रक्त वाहत असतं. तिला काही सुचत नाही, घरात कोणी नसतं, काय करावं. तशीच उचलती बाळाला, मुलाला, दोन्ही हातात एक हात मानेत घालती, एक हात त्याच्या कमरेच्या खाली घालती आणि तिथून जे पळत सुटती तो सारखं ऐगो ऐगो आक्रोश करत असतो. संपूर्ण त्याचं रक्त, संपूर्ण शर्ट भिजलेला असतो. त्याचा सारखा किंकाळी असते, ऐगो ऐगो ऐगो, आणि हात ही देवाचा धावा करते, देवाचं नाव घेती, समर्थांचं नाव घेती. पण मध्येच तिच्या डोक्यात येतं, का रे देवा असं का केलं, माझं काय चुकलं होतं म्हणून मला ही शिक्षा केली, मला शिक्षा करायची माझ्या बाळाला, एकुलत्या एक बाळाला, आठ वर्षाचं मूल, वीस ते बावीस किलो वजन असेल त्याचं. अशी पळत पळत रस्त्याने कुणाला हाक मारणार, रस्त्यातली लोक कोणी आपापल्या सगळ्या कामामध्ये असणार, कोण कुणाकडे बघणार. जवळजवळ घरापासून अर्धा एक किलोमीटर हॉस्पिटल असतं. पहिलं सुरुवातीचं जे हॉस्पिटल मिळतं तिथं ती जाते, पण अर्धा किलोमीटर त्याला घेऊन पळत जाते. गेल्यानंतर डॉक्टर असतात, डॉक्टर त्याला आत घेतात, बघतात, खूप रक्त गेलेलं असतं, पण म्हणतात काही ताई काळजी करू नका, वेळेत तुम्ही आलात, मी वेळेत सगळं बघतो. त्यांनी सगळं बघतात, मलमपट्टी करतात, इंजेक्शन देतात, पट्टी बँडेज बांधतात, निघा म्हणतात आता घरी. बरं झालं असतं, म्हणजे काही काळजी नसती. पुन्हा त्याला घेती, घरी येते. घरी आल्याबरोबर सगळे टीव्ही पुढे बसलेले असतात. तोपर्यंत घरात सगळे आलेले असतील ना तेवढ्या अर्धा एक तासामध्ये. हा तिचा एका तासाचा वेळ गेला. आल्यानंतर बाळाला झोपवती, औषध देती आणि विचार करत बसती टीव्हीच्या पुढेच, का बरं देवा तू असं का केलंस? म्हणती संपूर्ण सकाळपासूनच सगळं ती आठवायला लागती, काय काय गोष्टी झाल्या, काय काय घडलं होतं, काय काय झालं होतं. तिचं नुकतंच अपेंडिक्सचं ऑपरेशन झालेलं असतं. ती चार पायऱ्या सुद्धा जिन्याच्या चढू शकत नसते. अजून तिचे टाके ओले असतात, बोटावर ती हात फिरवती, पंधरा टाके पडलेले असतात, टाके अजून तशीच असतात. मग म्हणती देवा हे ही ताकद मला कुठनं दिलीस तू? चार पाव पाव पायऱ्या सुद्धा मी चढ चढू शकत नव्हते. मग वीस ते बावीस किलो वजनाचं माझं बाळ, सात आठ वर्षाचं, त्याला घेऊन मी रस्त्याने अर्ध्या किलोमीटर पळते, ही ताकद कुणी दिली? स्वामींनीच दिली, गुरुनी दिली. दुसरा किस्सा असा की तो दवाखाना दोनला बंद होत असतो आणि हिला पोचायला तीन वाजलेले असतात. मग एक तास दवाखाना उघडा ठेवायला कोणी सांगितलं असेल? दोनला जर दवाखाना बंद झाला असता तर उपचार झाले असते का? त्याचे वेळेच उपचार झाले. कुणी दवाखाना त्यांना कुणी थांबवलं असेल डॉक्टरांना एक तासभर? स्वामींनी, आपल्या गुरुंनी, परमेश्वरांनी, ज्याचं नाव ती घेत होती त्यांनी. आणि मग ती सांगती, खरंच देवाची स्वामीची किमया आहे बरं काही. आज मला ताकद दिली एवढी कुठून देवानी? पंधरा दिवस झाले माझं ऑपरेशन झाले. दोन ला डॉक्टर दवाखाना बंद करणारे आज तीन वाजेपर्यंत दवाखाना उघडा होता म्हणून माझा आज मुलगा वाचला. मी एक तास सांगितलं होतं, कोणीतरी सांगितलं असेल ना, कोण आहेत सांगणारे? मग ती देवाचे आभार मानती, देवा क्षमा मागते, देवा मी तुला जाताना खूप बोलले की मला अशी माझ्यावर वेळ का आणलीस, माझ्यावर अशी वेळ का आणलीस, तुला मी खूप बोले, देवाची क्षमा मागती, पाया पडते. तेवढ्यात टीव्हीवर प्रवचन चालू असतं, एका कीर्तन चालू असतं. त्या कीर्तनकारात सांगतात की तुमचे जे भोग आहेत ना ते तुम्ही तुम्हाला भोगायलाच लागणार आहे. देव गुरु कुणीही तुमचे भोग कमी करू शकत नाही. भोग हे तुम्हाला भोगावेच लागतात, पण देव गुरु परमेश्वर तुमचा त्या भोगाची क्षमता, तुमची ती तीव्रता कमी करतात, सोपं करून देतात. जी तुमची संकट आहे त्या संकटाचा मार्ग मोकळा करून देतात. गुरु काय काम करतात? हेच काम करतात. अहो तुम्हाला आत्ता तुम्ही म्हणलात की माझं सगळे भोग संपू दे, देव संपवतील पण गुरु संपवतील पण, पण तेच तुम्हाला दुपटीनं तुम्हाला ते भोग भोगावे लागतील. त्याच्यापेक्षा स्वामी काय म्हणतात, भोग तुझे भोग हे चुकणार नाही, भोग फक्त तुझी त्याचा प्रभाव मी कमी करतो, संकटाचा मार्ग मी तुला मोकळा करून देतो. म्हणजे बघा कसं असतं, फक्त श्री स्वामी समर्थना, कुठलीही सेवा नाही, एक श्रद्धा आणि श्री स्वामी समर्थ. म्हणजे त्या आईची ममता गुरुवरच्या श्रद्धेला आव्हान देत होती.
काय म्हणायचं, काय किमया आहे बघा. मग सगळं टीव्ही वगैरे बघून झाल्यावरती तिचं सहज लक्ष देवघराकडे गेलं, तर देवघरामध्ये स्वामींची मूर्ती तिच्याकडे बघून हसत होती. काय किमया असेल हा, किती स्वामी किती, आणि काय करायचं हो स्वामींनी? फक्त श्रद्धा, नामस्मरण हे दोन्हीच फळ आहे. फक्त श्रद्धा आणि नामस्मरण, विश्वास पाहिजे, श्रद्धा पाहिजे. नाही स्वामी असं माझं करणार नाहीच, आणि जे काही आपल्याला ते भोग येतो आपले, ते भोगलेच पाहिजे, ते ते चुकवणार नाही, ते तुमचे ते कमी करणार नाही. तेव्हा श्रद्धेने जपा, नाम नामस्मरण करा, स्वामींचं नाव घ्या, आरतीला या, हेच मी सांगते. म्हणून स्वामी सांगतात अशक्य ही शक्य स्वामी.
करतील स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन स्वामी.
श्री गुरुदेव दत्त.